श्री स्वामी समर्थ सगळ्यांना हाय नमस्कार. तर आता आम्ही निघालो बघा. आत्याचं आमच्या गास होत गासाचं कार्यक्रम होतं बारा तेरा दिवसाचं. नंतर मग मी माझ्या माहेरी आले. मग मावशी परत माझी आई ताई ह्यांना घेऊन परत मी शेताला निघाले. शेताला जाण्याचं कारण असं आहे की पप्पा म्हशीला वैरण पाणी करायला गेल्या तर त्याच्यासाठी पप्पाला आणण्यासाठी गेलो. म्हणजे आता उशीर व्हायला लागला आहे, बाराच्या नंतर जावं लागतं आहे घास घालण्यासाठी. तर आता पप्पा तर पुढंच आहेत, जास्त काही लांब नाहीत. आता इथं कोपऱ्याला चालल्यात आणि तिकडं वळायला जागा पण नाही, त्याच्यामुळं आम्ही रिक्षा इथूनच वळवलो आणि मग तिकडून येत होते. परत पप्पाला गावात येऊन परत आणि निघायला म्हणलं तर भरपूर असा उशीर होणार होता, त्याच्यामुळं मग आम्ही इथंच थांबलो. ह्या झुडपाच्या आडवंच आहेत माझे पप्पा, यायला लागल्यात. तर आले आणि बसले. हे माझे पप्पा इथं, वडील माझे. मग आम्ही निघालो आता. तर जाता जा जाती जाती वेळेस बघा हे पाणी किती मस्त आहे, असं छानपैकी खड्डा करून बोरचं पाणी सोडलेलं आहे त्यामध्ये. आणि हे रेल्वे आहे, रेल्वेचे म्हणजे लातूरला जाणारा रस्ता आहे रेल्वेचा, ट्रेनचा. आणि हा म हा म्हणलं तर इकडं आपल्या पाठीमागे जे आहे ते लातूरला जातं आहे. आणि हे हायवे आहे मोठा, आणि पुढं नांदेड, परत चाकूर, अहमदपूर असं जातं आहे हा रस्ता. मग आता आपल्याला थोडंच लांब आहे गाव, काही लय लांब नाही. ममदापूर पाटी कोणाला पण माहिती असन ममदापूर पाटी. आणि आष्टामोड आष्टामोडच्या थोडंच अलीकडं आहे, जास्त काय नाही. तर आपल्याला आता ममदापूरला माझ्या दोन्ही पण आत्या राहत्यात आणि म्हणजे दुसऱ्या दुसऱ्या गावात दिलेलं आहे, पण त्यांनी जागा घेऊन इथं घर बांधून राहिल्यात आणि त्यांनी इथंच राहत्यात पहिल्यापासून. पहिलं पुण्याला राहत होते, परत इकडं येऊन राहिल्यात आणि इथंच आहेत. आम माझ्या आत्याचे दोन्ही पण घरं अलीक अलीकडे एक पलीकडे एक, असं थोडासा अंतर आहे, जास्त काही नाही. तर आता आपण पोहोचलो आहे. तर आता घास घालायला जात आहोत. परत घास घालून आम्ही घरी गेलो. नंतर जेवणं वगैरे झाले सगळ्याचे आणि पप्पा पण आमच्यासोबतच बसलते जेवायला. जेवणं वगैरे करून घेतलो. नंतर म्हणलं आता ते संक्रांतीचं वंसा राहते ते पण घेऊन जावा म्हणले आत्याच्या सुनानं. मग आम्ही चुडे दिलेले होते, मग चुडे घेऊन लगेच हाताला बसवून घेतलो.
मग आता मला त्यां ते त्यांना म्हणलं आता जावा तुम्ही, आता आम्हाला जायचं होतं गावाकडं, निघायचं होतं, त्याच्यासाठी आम्ही गावाकडं निघायला निघलो. आणि आम माझ्यासोबत राज पण आला होता, ताईचा मुलगा. तर आता आम्ही आष्टामोडला आला बघा, हे वळण आहे आष्टामोडचं. आणि परत इथं आम्ही म्हणलं चला आता जाता जाता आष्टामोडचा थोडा फेमस चिवडा घेऊ. तर आम्ही हे चिवडा घेण्यासाठी आलो इथं. पांडुरंग काय तर नाव आहे, तिथून चिवडा घेतलो. भरपूर आहे तिकडं, पण ह्यावेळेस आम्ही तिथलाच चिवडा घेतलो. म्हणजे जुनं दुकान आहे म्हणतात, मग तिथला चिवडा घेतलो आणि परत आम्ही आमच्या गावाकडे निघालो. भरपूर भरपूर असा टाईम झालेला होता, पाच वाजलेले होते. आणि नवीन रिक्षा बघा, नवीन रिक्षा काढल्यात त्या भाऊनी, ते पण दाखवले तुम्हाला. आणि रिक्षा रिक्षा अशी लक्ष्मी आहे की आपण थोडं चक्कर मारून जरी बाहेरून उदगीरला किंवा लातूरला थोडं बी चक्कर मारलं, बाहेर कुठं पण चक्कर मारलं तर ते उपाशी राहू देत नाही. का बरं की ते वेगळी लक्ष्मी आहे ते. तर इकडं राज बसलेला होता. आणि एक रिक तुम्हाला माहीत आहे रिक्षाचा तर अनुभव मला चांगलाच आलेला आहे. म्हणजे खरंच चांगली लक्ष्मी हा राहते हे, उपाशी काही ठेवत नाही. आणि इकडं ट्रॅक्टर पण आलेलं होतं नवीनच. तर आपल्याला जाते वेळ घराकडे जाते वेळेस दोन गाड्या अशा नवीन काढलेल्या दिसल्या. आणि बघा थोडं गाव पुढं होतंच तर दिवस तर मावळतच होता, मावळायला लागला होता. म्हणजे सहा पावणे सहा वाजलेले होते, सहा पावणे सहा. तर आता आपल्याला भरपूर असा उशीर झाला आहे यायला. तर आणि आपण पुढल्या व्हिडिओमध्ये भेटूत, तोपर्यंत सगळ्यांना बाय. आमचा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, कमेंट.